तर स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये Bhusnar ब्लॉग्स असे दोनमध्ये. तर आपल्या चॅनलला नवीन कोण आला असेल तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर आज ब्लॉग बनवायचा विषय म्हणजे आज आम्ही जाणार आहोत रामलिंगला, माझा मामा आणि मी. तर आज रामलिंग तुम्हाला दाखवतो, तो ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि जर नवीन कोणी आला असलं तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. यो बघा, यो माकड मामा खाऊ घालेला याला. आता तसं फेकू नको, ते खात नाही. त्या जवळ जाऊन खाऊ घाल.
मोबाईल घेऊन गेल्यावर कळेल तुला.
कुठं जातोय मोबाईल घेऊन? चल जाऊ दे खाली, चल. तू काय माकडाला खायला टाकतास? ह्यांना टाक पाखरांना. तो तिथे होते माकड.
मामा माकडाला खायला टाकायला होतं तर माकडच पळून गेलं. मामानं खायला टाकलं. होय मामा, कधी गेलं माकड?
हम्म
मामा माकडा माकडाला लय भेतो. मामा मामाचा मोबाईल घेऊन जाते, माकडाला लय भेतो.
मोबाईल न्यायला कुठं पळायचं बुवा त्याच्यावर.
मी नाही भेट बाबा माकडाला. इथं पाणी लय असतंय वड्यात, आता पाणीच नाही काहीच. तर काहीच बघा इथं मंदिराचा शोभा कसा आहे. मंदिर खाली वरी डोंगरावर सगळं आहे आणि मंदिर खाली आहे मस्तपैकी. पायावरून खाली उतरून जावं लागतंय. एकदम खड्ड्यात मंदिर आहे. हे बघा खाली नदी, नदी आहे झाडात. हा मामा फुटाने खात चाललाय मस्त. फक्त आम्हाला इथं इथं फक्त आम्हाला आत्तापत्र फक्त माकडं दिसले, दुसरे का हां इथं फक्त आम्हाला माकडं दिसले, दुसरं काहीच दिसलेलं नाही अजून.
माकडं लय कमी झाले का, पहिले लय होते.
तरी बघू अजून दुसरे कुठले प्राणी दिसले तर दाखवतो तुम्हाला. उतरायचे चेक करा वडा, सगळी घाण गेल्या पब्लिकनं. आता पाणी असते तिकडं, धरण आहे म्हणजे काय त्याला म्हणतात, काय आहे तिकडे,
दरी दरी
तिकडे दरी आहे आणि धब धबधबा आहे.
धबधबा धबधबा.
तो पावसाळ्यात चालू असतो. आता काय सध्या आता उन्हाळा आहे, आता उन्हाळ्यात काय चालू नसतो धबधबा. तरी बघू आता आहे का थोडंफार पाणी. मला काय वाटत नाही पाणी असलं म्हणून, तरी माहीत ना. बघा मंदिर दे रे मला, मला ते थोडे. बस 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 बस. तर गाईज बघा ही ओपन डोर आहे मंदिराचं, फुल ओपन. कुठून जायचं? तर इकडं बघा काही इथं मंदिर आहे देवाचं. मामा आता देवाचं पाय बघा इथं जय श्रीरामांचा फोटो पण ना पाय.
मामा आता पाया पडतो. देऊळ बघा, चेक करा देऊळ. हम्म तर काही तर काही मी आता पाया पडतो बघा. डिप्लोमा पास उद्या म्हणतो देवाला माझी जाऊत ना. तर गाईज इकडं मंदिराच्या इकड साईडला धबधब्याची वाट आहे. इथं काय लिहिलंय बघा, रामकुंडाकडे जाण्याचा महामार्ग. बघू शकता सगळं वाळलेलं आहे इथं. पावसाळ्यामध्ये सगळं भरलेलं असते धबधबा, तो सगळं वाळून गेलाय.
वर आहे का काय? होय, वरी सीताची नाणी ते. सीताची नाणी.
आता काय पाणी नाही काय, पावसाळ्यात असते ना पाऊस.
रामकुंड कुठे? पुढे पुढे.
ते तिथं समोर बघायचं का?
कुठे इथं?
हम्म ह्या साईडला हा समोर
कुठे ह्या साईडला? म्हणजे पाणी असतंय का त्यात? विहीर आहे का?
नाही धबधबा असतो तो असतो. चल तुला दाखवच जायचं का? तर काय धबधब्यात तर काय पाणी नाही, सगळं वाळून गेलंय. इकडे काय लिहिलंय बघा, धोकादायक जागा आहे. इथं पाणीच नाही, धोकादायक जागा कुठली. इथं रामकुंड आहे आणि ते गुफा आहे, ते गुफा दाखवतो तुम्हाला. लय अमेझिंग गुफा आहे, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. तरी आहे थोडंफार पाणी, झरा लागले आणि आहे थोडं पाणी. तुम्हाला दाखवतो गुफा दाखवतो. गुफा लय डेंजर दिसायला बघा, बघू शकता तुम्ही कसले खतरनाक आहे, रहस्यमय गुफावर दिसतंय का हे पाणी. गाई सगळं वरी गुफा. मामा तिकडं थांबला लांब येणार गेला. वरी सीताची नाणी बघू शकता काय खतरनाक आहे, कसं डेंजर दिसायला.
आपण वरी चढू, घसरू नये फक्त, फक्त घसरू नये. घसरायचं नाही ना मामा, घसरायचं नाही का?
ह्याच्यावर चाललं तर दिसलं.
तिकडं सीताची नाही बघा, जाऊ ना दोन मिनिट थांब ना.
अरे हे जर
कशावर
पाणी असेल मध्ये.
लय खतरनाक आहे बुवा ती पिंडा इथं. हे बघा पाणी कसं होतंय तिकडं मध्ये आहे. तर गाईज बघा गुफा, मामा तिकडं थांबलाय आणि मी गुफेत आलोय चढत. हे बघू शकता गुफा मधी, आता तुम्हाला झूम करून दाखवतो. इकडं मध्ये फुल गुफा खोल आहे. मला आता भीती वाटायला लागली मध्ये जायला, माझे पाय थरथर कापालेत. बघू शकता तिथनं माणूस आतमध्ये जाऊ शकतो. काय डेंजर आहे, कसली खतरनाक गुफा आहे. मी आलोय गुफेमध्ये. तर जाऊ आता, पाणी खूप कमी आहे आधीच. कुठनं उतरू? राज्यात उतरलो. आलो आलो उतरतो खाली. तर काय आता आम्ही चाललो घरी, दर्शन बिर्शन घेतलेलं आहे. मामा कसं वाटलं येऊन तुला?
मस्त बरं आहे.
किती दिवस झाले येऊन इकडं? दहा वर्ष झालं मामा. कसला फॉरेस्ट. Bye bye Ramling. तर काही व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? माझ्या रागाने बघतोय. खा रे खा, तू खा, तू तू कसं खायले न माने. ह्याला भीती दिली ह्याला. हे मी ह्याला देऊ का? खाली तू खाली खातो ते. खा रे.
अजून दे की तुझी
धर.
दे त्यांना. हे बारक्याला दे.
आहे का माझं? मी दिसत ना, हा घाम सुटलाय. तू कुठं धरलाय? या बी बंट्या बंट्या ये. कसे आपले बंट्या बंटी हे घ्या.
अजून आलं तो घे.
तर गाईज, आता आम्ही रामलिंग फिरून चाललेलो आहोत. तर आता ब्लॉग कसा आवडला तुम्ही सांगा आणि आम्ही व्हिडिओला इथं समाप्त करतो. तर नवीन एका व्हिडिओ.